सह्याद्री न्यूज नेटवर्क चॅनेलमध्ये आपले स्वागत आहे. पुरंदर व पुणे जिल्हा तसेच महाराष्ट्राच्या ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करून सबस्क्राईब करा. राजकीय, कला, क्रीडा, साहित्य, शिक्षण, आरोग्य, सामाजिक, धार्मिक क्षेत्रातील ताज्या बातम्या पहा फक्त आपल्या सह्याद्री न्यूज नेटवर्कमध्ये.
दीपक नाना बारामतीकर प्रस्तुत होम मिनिस्टर.
खेळ खेळूया पैठणीचा.
गणेशोत्सव, वार्षिक यात्रा,
नवरात्री उत्सव, महापुरुषांची जयंती, मकर संक्रांती,
महिला दिन, नेत्यांचे वाढदिवस, सण आणि उत्सव या निमित्ताने मनोरंजक खेळ, उखाणे
राजकीय प्रचार, गप्पा गोष्टी, हिंदी मराठी गाणी, सोबत कॉमेडीचा तडका,
असा महिलांच्या कलागुणांना वाव देणारा जबरदस्त कार्यक्रम आपल्या शहरात किंवा गावात आयोजित करूयात.
बुकिंगसाठी संपर्क करा 7798271010.
दीपक नाना बारामतीकर प्रस्तुत होम मिनिस्टर.
खेळ खेळूया पैठणीचा.
नमस्कार, सह्याद्री न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत आहे. मी दीपक नाना वाबळे, सहसंपादक, बारामती विभाग. पत्रकार भरत निगडे यांची पुणे जिल्हा डिजिटल मीडिया परिषदेच्या अध्यक्षपदी नियुक्ती. पुरंदर तालुक्यातील पत्रकार भरत निगडे यांची पुणे जिल्हा डिजिटल मीडिया परिषदेच्या अध्यक्षपदी नियुक्ती करण्यात आली आहे. पुण्यात झालेल्या अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषदेच्या पदाधिकाऱ्यांच्या बैठकीत मराठी पत्रकार परिषदेचे मुख्य विश्वस्त एस. एम. देशमुख यांनी ही घोषणा केली. तसेच अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन पुरंदर अध्यक्षपदी प्राध्यापक काकडे यांची नियुक्ती करण्यात आली. नियुक्तीनंतर पुरंदर तालुका पत्रकार संघाच्या वतीने निगडे व राजेश काकडे यांचा सत्कार करण्यात आला. पत्रकार संघाच्या सुरू असलेल्या नवीन पत्रकार भवनाच्या इमारतीच्या बांधकामावर शाल, पुष्पगुच्छ देऊन त्यांचा गौरव करण्यात आला. या प्रसंगी हल्लाविरोधी कृती समितीचे निमंत्रक बी. एम. काळे, ज्येष्ठ पत्रकार प्रकाश फाळके, तालुकाध्यक्ष योगेश कामठे, सचिव अमोल बनकर, सहसचिव मंगेश गायकवाड, माजी अध्यक्ष राहुल शिंदे, समीर भुजबळ, प्राध्यापक राजेश काकडे, चंद्रकांत झगडे राणे, छायाताई नानगुडे, सुजाता गुरव यांच्यासह अनेक मान्यवर व सदस्य उपस्थित होते. धन्यवाद.
आपण सर्वजण या ठिकाणी पुरंदर तालुका मराठी पत्रकार संघाच्या मासिक सभेच्या निमित्ताने सगळेजण एकत्र या ठिकाणी जमलो. आपल्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये खेळीमेळीच्या वातावरणामध्ये आपली सभा त्या ठिकाणी अतिशय चांगल्या प्रकारे पार पडली. या सभेमध्ये आपण ज्या वास्तूमध्ये उभे हे तुमच्या आमच्या सर्वांचं एक स्वप्नवत अशी जी इमारत आपण त्या ठिकाणी बांधतोय, या इमारतीच्या दुसऱ्या स्लॅबचं काम आपण त्या ठिकाणी हाती घेतलं आहे. त्या ठिकाणी आपण सगळेजण पाहत असाल, काम अतिशय चांगल्या प्रकारे जोमात काम चालू आहे. आपण सर्वांनी आज या मीटिंगच्या निमित्ताने जो संकल्प केला की एक महिन्यामध्ये आपण दुसरा स्लॅबवरनी आपण कार्यक्रम त्या ठिकाणी करतोय. साधारणतः दसऱ्याच्या आसपास आपण त्या ठिकाणी दुसरा स्लॅब पूर्ण करण्यासाठी आपण सगळेजण त्या ठिकाणी प्रयत्न करणार आहेत. आता जे जे सदस्य या ठिकाणी उपस्थित सर्वांनी एक चांगल्या प्रकारे जबाबदारी घेऊन यासाठी जे जे योगदान द्यायचं आहे ते त्या ठिकाणी निश्चितपणे आपण केलं आहे. जे सभासद उपस्थित नाहीत ते सुद्धा आपल्याबरोबर आहेत, ते पण अतिशय चांगल्या प्रकारे आपल्याला योगदान देतील. आपण सर्वांच्या एकीतून आपण निश्चितपणे दुसरा स्लॅब त्यानंतर उर्वरित करत आपण ही इमारत लवकरच पूर्ण करू. आणि हे सगळं काम करत असताना निश्चितपणे तुम्हाला सगळ्यांना एक अभिमानाची गोष्ट त्या ठिकाणी आपण जर पाहिली तर आपण आजपर्यंत आपण सगळेजण पत्रकार संघाचं सुनील लोणकरांच्या रूपाने आपल्याला जिल्ह्याचं एक अध्यक्षपद आहे. हे अध्यक्षपद असताना लोणकरांनी त्यांच्या माध्यमातून जिल्ह्यामध्ये एक चांगल्या प्रकारे कामं केली. आपल्यालाही त्यांची वारंवार त्या ठिकाणी संघाला चांगल्या प्रकारे मदत होत असते आणि हे मदत होत असतानाच त्यांच्याबरोबर त्या ठिकाणी डिजिटल मीडियाच्या माध्यमातून भरत निगडे यांनी त्या ठिकाणी कामाला प्रारंभ केला. आपण पाहतोय की एक 2-3 वर्ष सातत्याने पुणे जिल्हा पत्रकार संघ असेल, महाराष्ट्र राज्य परिषद असेल, ह्या सगळ्यांची जी पत्रकार परिषद असेल, या सगळ्यांची प्रसिद्धी त्यांनी संपूर्ण राज्याच्या कानाकोपऱ्यात नव्हे तर देशापर्यंत पोहोचवण्यासाठी अतिशय तळमळीने प्रामाणिकपणे त्या ठिकाणी पोहोचवलं आणि या पत्रकार परिषदेची उंची वाढवण्याची त्यांनी त्या ठिकाणी प्रयत्न केला. बैठकीच्या निमित्ताने, या सत्कार समारंभाच्या निमित्ताने जे ज्येष्ठ आहेत आपले आदरणीय फडके साहेब, त्यांना विनंती करतो की आपण या ठिकाणी 2 मिनिटं शुभेच्छा द्याव्यात.
पुरंदर तालुका पत्रकार संघाच्या वतीने या ठिकाणी 4.5 कोटी रुपयांचं जे पत्रकार भवनाचं बांधकाम चाललं आहे, या बांधकामासाठी तालुक्यातील सर्वच सभासद, कार्यकारिणी सदस्य, ज्येष्ठ सदस्य यांचं मार्गदर्शन आणि आर्थिक सहाय्य लाभत आहे. अनेक देणगीदारांनी आपल्याला या ठिकाणी मोठे देणगे देऊन हे पत्रकार उभं राहण्यासाठी योगदान दिलेलं आहे.
ठिकाणी पुरंदर तालुका मराठी पत्रकार संघाची मासिक आढावा बैठक आपण जे पाहताय या ठिकाणी काम चाललं आहे, त्या कामाच्या पुढील नियोजनासाठी आज या ठिकाणी बैठकीचं आयोजन करण्यात आलं होतं. त्याचबरोबर गेल्या 2-3 दिवसापूर्वी आमच्या सर्वांचे मार्गदर्शक माननीय आदरणीय भरतदादा निगडे बंधू यांची पुणे जिल्हा डिजिटल मीडियाच्या अध्यक्षपदी निवड झाली, त्याबद्दल या ठिकाणी पुरंदर तालुका मराठी पत्रकार संघाच्या वतीने त्यांचा या ठिकाणी सन्मान करण्यात येणार आहे व पुरंदर तालुका मराठी पत्रकार परिषदेच्या वतीने मी त्यांना येणाऱ्या काळात येणाऱ्या काळासाठी त्यांना शुभेच्छा देतो. त्यांचं हे कार्य असंच उत्तरोत्तर प्रगतीपथावर जावं हीच या ठिकाणी पुरंदर तालुका मराठी पत्रकार संघाच्या वतीने प्रार्थना करतो.
मित्र, आपले सर्वांचे सहकारी भरतजी निगडे यांची डिजिटल मीडिया परिषदेच्या पुणे जिल्हा शाखेच्या अध्यक्षपदी निवड झाली. खरं तर आम्ही दोघे देखील एकत्र काम करतो. चांगलं काम आहे त्यांचं आणि त्याचंच एक फलित त्यांच्याकडे एक मोठी जबाबदारी देण्यात आलेली आहे. डिजिटल मीडिया परिषदेच्या पुणे जिल्ह्याची बांधणीचं काम हे त्यांच्याकडे देण्यात आलेलं आहे. चांगल्या पद्धतीने त्यांचं काम आहे आणि त्यामुळं आपण सर्वच जण मिळून त्यांना चांगल्या पद्धतीने सहकार्य करूया आणि आपली संघटना जास्तीत जास्त कशी वाढेल आणि त्याचा फायदा आपल्या पत्रकारांना कसा होईल याबाबत आपण प्रयत्न करूया. त्यांची जी निवड झाली त्याबद्दल मी त्यांचं हार्दिक आभार मानतो आणि त्यांना पुढील कार्यकाळासाठी शुभेच्छा देतो. धन्यवाद.
पत्रकार संघाची आज आढावा बैठक होती. 4-4.5 कोटीचं पत्रकार भवन आज उभं राहत आहे. मागच्या वेळेस आम्ही आलो त्यावेळेस पहिल्या स्लॅबचं पूजन या ठिकाणी मराठी पत्रकार परिषदेचे मुख्य विश्वस्त SM Deshmukh यांच्या हस्ते आणि ह्या भागाचे माजी आमदार संजय यांनी झालं. त्याच वेळेस SM Deshmukh सरांनी एक वाक्य वापरलं होतं की महाराष्ट्राच्या सर्व पत्रकार संघांनी एक आदर्श घ्यावा असा हा उपक्रम आहे. याच्यावरूनच तुमची कार्याची किती व्याप्ती मोठी हे दिसून आलंय. अगदी जेजुरी देवस्थान आणि आपल्या होणाऱ्या विमानतळाच्या दृष्टिकोनात आपण ही इमारत छानपैकी बांधलेली, पत्रकारांची सोय होणार आहे. आणि ह्या बैठकीमध्ये आता आपण जे काय ठरलंय दुसऱ्या स्लॅबच्या संदर्भात त्या सर्वांनी सगळे आपले आपले जे जबाबदारी दिले ते सर्व पार पडतील. मी माझ्या निरा डेटलाईनच्या दृष्टिकोन ह्याच्यातनं जे काही आमच्या तुमच्या पुरंदर तालुक्याच्या पत्रकार संघाचे माजी अध्यक्ष राहुल शिंदे आणि मी जे काही शब्द दिलाय तो 100% पूर्ण करू. दुसऱ्या स्लॅबची जी काही जबाबदारी ती आम्ही पूर्ण करू. तसंच आता माझा जो काही नुकतीच निवड झाली डिजिटल मीडिया परिषदेच्या पुणे जिल्ह्याच्या अध्यक्षपदी, त्याबद्दल ज्येष्ठांनी आणि ह्यांनी सगळ्यांनी माझा कार्याचा उहापोह केला, त्याबद्दल मी तुमचा आभारी आहे. असंच आमच्यासारख्या छोट्या पत्रकारांना BM दादा आणि फाळके साहेब किंवा अजून आपले ज्येष्ठ जे काही आहेत मार्गदर्शक त्या सगळ्यांनी मला प्रेरित केले ह्या संघटनेत काम करण्यासाठी. एक छोटा पत्रकार एका राज्याच्या पत्रकार संघटनेत जातो, प्रसिद्धी प्रमुख होतो आणि आता परत डिजिटल मीडियाची जबाबदारी दिली. डिजिटल मीडियामध्ये काम करणाऱ्या सगळ्या युवकांना मी माझं एक सांगणं आहे की सगळ्यांनी अप्रोच व्हा त्या संघटनेमध्ये. थोडंसं तुम्हाला आता सुरुवातीला काय वाटणार, तुम्हाला त्याचं महत्त्व पटणार नाही, पण मी 100% सांगतो की 5-6 वर्षामध्ये त्याचं महत्त्व वाढणार आहे. डिजिटल मीडिया परिषद एक महाराष्ट्रातली मोठी ताकद होणार आहे. त्या दृष्टिकोनातून उद्याच्या 14 तारखेला राज्यव्यापी अधिवेशन घेतलेले SM Deshmukh सरांनी अनिलजी वाघमारे यांच्या मार्गदर्शनाखाली, त्या ह्याच्यासाठी आपल्याला पुणे जिल्ह्यातनं 100 लोक कमीत कमी गेली पाहिजेत. आपल्या तालुक्यातनं कमीत कमी 5 गाड्या 4 गाड्या तरी डिजिटल मीडिया आणि आपल्या प्रिंट मीडियामध्ये एक तुमच्या ताकदीच्या जोरावर तुम्ही किती येऊ शकता, पण 100 लोक आम्हाला तिथं कमीत कमी न्यायचे. पण डिजिटल मीडियावाल्यांनी आग्रहाने या कार्यक्रमाची ही करा, तिथनं अनुभव घ्या. डिजिटल मीडियाची ताकद महाराष्ट्र शासनाला कळालेली आहे, कोविडमध्येच कळाली. प्रिंट मीडिया 100% आहेच ताकदीची, पण त्याच्या जोडीला आता डिजिटल मीडिया पण येते. डिजिटल मीडियाला सरकारच्या जाहिरात दादा सरकारच्या जाहिराती चालू झाल्या, त्याचा अर्थ सरकार त्याला आता मान्यता देण्याच्या तयारीत आहे.
पुढे मागं ॲक्रेडिटेशन कार्ड किंवा सरकारी सवलती ज्या काय असतील त्या त्यांच्या त्यांच्या त्या प्लॅटफॉर्मवर मिळू शकतात अशी आशा आहे. म्हणून आता डिजिटल मीडियामध्ये सगळ्यांनी येण्याचा प्रयत्न करा आणि अप्रोच व्हा. आपापल्या जे काही स्वतःचे यूट्यूब पोर्टल आहे त्याची नोंदणी आपण पुढच्या काळात करतोय. आणि माझा इथं जो काय छोटासा सत्कार घेतला मी माझा हा घरचा सत्कार असा मानून आपले आभार व्यक्त करतो. पत्रकार संघाचे अध्यक्ष योगेशजी कामते, सचिव अमोलजी बनकर, सहसचिव मंदीजी गायकवाड आणि सर्व पदाधिकारी यांचे मी धन्यवाद देतो.